नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. MahaMumbai बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मुंबईतून गायब झालेल्या एका मेडिकलच्या विद्यार्थिनीची. गेल्या 18 दिवसांपासून मुंबईतल्या वांद्रे इथून एमबीबीएसची विद्यार्थिनी गायब झाली आहे. स्वदिच्छा साने असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. 29 नोव्हेंबरला ती परीक्षा देण्यासाठी आली होती, पण तेव्हापासून ती बेपत्ता झाली आहे. रहस्यमयरित्या गायब झालेल्या तरुणीचा शोध मुंबई पोलीस दिवसरात्र घेत आहेत, मात्र तिचा पत्ता अजूनही लागत नाहीये. पालघर जिल्ह्यातील बोईसर इथून स्वदिच्छा साने ही परीक्षा देण्यासाठी आली होती. शाहरुख खानच्या बंगल्याबाहेरील समुद्र किनाऱ्याजवळ शेवटचं स्वदिच्छाला पाहिलं गेलं होतं, मात्र तेव्हापासून ती गायब झाली आणि ते अद्यापही तिचा ठाव ठिकाणा अजूनही लागलेला नाहीये. दरम्यान 29 नोव्हेंबरच्या रात्री स्वदिच्छा बांद्रे बँडस्टँडवर आली होती आणि त्यावेळी तिची भेट लाईफ गार्ड सोबत झाली. त्यांनी मुंबई समुद्र किनाऱ्यावर गप्पा देखील मारल्या आणि त्यानंतर त्यावेळी स्वदिच्छा सोबत गप्पा देखील त्यांनी मारल्या. त्यावेळी रात्री समुद्र किनाऱ्यावर काय झालं हे जाणून घेण्यासाठी आम्ही लाईफ गार्ड मितू सिंगला गाठलं. त्याच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी.
मितू सिंह आपल्यासोबत आहेत. मितू, आप जब यहाँ पे आप मुझे पहले बताओ, आप यहाँ पे कितने सालों से रहते हो
मैं यहाँ पे 91 से रह रहा हूँ। मेरा जन्म गांव में हुआ, बट उसके बाद मैं यहीं पे आ गया हूँ, तो 91 से यहीं पे हूँ सर।
और क्या काम करते हो आप यहाँ पे? आपका एग्जैक्टली काम क्या है और साइड बिजनेस क्या है?
मेरा हाउसकीपिंग का बिजनेस है और मैं ये किचन चला रहा हूँ। अभी रिसेंट स्टार्ट हुआ है, 2 महीना हुआ, तो ये किचन भी स्टार्ट किया है।
और लाइफ गार्ड की जॉब भी आप करते हो?
हाँ, लाइफ गार्ड मेरे पास ये मेरा आईडी कार्ड है लाइफ गार्ड का।
आपका कुछ आईडी कार्ड दिखा सकते हैं?
तो ये कार्ड तो अभी बना है, बट हम लोग ये काम करीबन 15-16 साल से कर रहे हैं। इससे पहले हमारे भाई करते थे। तो हम लोग यहाँ जो भी होता है, बॉडी वगैरह आती है या फिर कोई डूब रहा है उनको बचाना, तो हम लोगों ने बहुत करीबन हज़ारों लोगों को यहाँ पे बचाया हुआ है।
स्वदिच्छा नाम की एक लड़की थी जो पालघर से आई थी.
राइट.
पुलिस रिकॉर्ड में ऐसा है या फिर आपने ही बताया अभी कि वो यहाँ से 29 तारीख को रात को जा रही थी, आपको मिली और क्या यहाँ पे एग्जैक्टली हुआ कि आप कितने देर उसके साथ थे और क्यों आपने उनसे बात किया, उसने आपसे बात की?
राइट राइट राइट. वो यहाँ से जा रही थी, मैंने उसको करीबन 8 साढ़े 8 बजे भी देखा था। तो उसके बाद वो ऐसे ही पास हो रही थी, घूम रही थी, तो हमने इतना ध्यान नहीं दिया। उसके बाद करीबन 12 साढ़े 12 बजे वो मेरे किचन पे आई और उसने मेनू चेक किया और उसने बोला नहीं कुछ खाना नहीं है, लेकिन उसने नंबर लिया था मेनू के ऊपर जो लिखा हुआ था। उसने बोला कुछ ऑर्डर होगा तो बताना, बताऊंगी। तो उसके बाद वो स्ट्रेट वो पत्थर के पास, वो जो दिख रहा है आपको कॉर्नर, वहाँ पे वो गई।
और उसके बाद मैं उसके पीछे गया, मैंने इतना पानी तभी ज़्यादा था, तो मैंने बोला उस तरफ क्यों जा रही है, क्योंकि उस तरफ कैसा है पानी थोड़ा ज़्यादा हो जाता है, कभी कुछ प्रॉब्लम नहीं हो, तो इसलिए मैं उसके पीछे गया। तो मैं ऊपर की तरफ से गया और वो नीचे से
आप उसके पीछे क्यों गए? क्योंकि पानी ज़्यादा था, और आप लाइफ गार्ड भी हो।
पानी ज़्यादा था, लाइफ गार्ड भी हूँ और पानी ज़्यादा भी था, और वो उस तरफ कोई होता नहीं है उस टाइम पे, क्योंकि वो घर बहुत नज़दीक है, मतलब जैसे 10 मीटर की दूरी पे घर है, लेकिन वो ज़्यादा टाइम 12 साढ़े 12 बज रहा था, तो मैं सोचा कि क्यों जा रही है उधर, तो देखने के लिए मैं उस तरफ गया। उसके बाद उस तरफ गया तो उससे बात किया मैंने, बोला आप यहाँ क्या कर रहे हो, आप मतलब कुछ प्रॉब्लम है आपको, कुछ यहाँ आके बैठ रहे हो, सुसाइड वगैरह? मैंने ये पूछा भी, ये वर्ड थे मेरे कि आप सुसाइड वगैरह कुछ करने आए? बोले नहीं नहीं, मैं MBBS student हूँ, मैं डॉक्टर हूँ, तो ये सब चीज़ें मेरे दिमाग में भी नहीं आती है सुसाइड, क्योंकि मुझे पता है कि सुसाइड में पेन कितना होता है ये वो। तो बहुत अच्छे से बात कर रही थी। तो मैंने उनको बोला अगर कोई प्रॉब्लम है तो बताओ, आप लाइट में जाके बैठ सकते हो। तो उसने बोला नहीं नहीं, मैं हमेशा यहाँ आती हूँ, महीने में 2 बार आती हूँ मेरे फ्रेंड्स लोगों के साथ, तो ये जगह मेरे लिए बहुत कॉमन है। वो यहाँ जाती थी, वर्सोवा बीच जाती थी, माहिम बीच और दादर बीच, ये 4 बीच का उसने नाम लिया था।
की एक मुलगी अचानकरित्या गायब कुठे होते आणि 15 दिवस पोलीस याचा तपास का लावू शकत नाही आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट नवनाथ कोंडेकरसह अजित मांढरे, News18 Lokmat, Mumbai.
तर गेल्या 18 दिवसांपासून स्वदिच्छा सानेचा शोध लागत नसल्यानं तिच्या पालकांनी पालघर, मुंबई, ठाणे या सर्व शहरात तिचे पोस्टर लावलेत. मेडिकलला असलेली मुलगी परीक्षेनंतर घरीच आली नसल्यानं तिच्या आईच्या डोळ्यातील अश्रू थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. माझी मुलगी कुठे आहे, माझी स्वदिच्छा कुठे आहे, कुणी सांगेल का, असे प्रश्न तिची आई प्रत्येकाला विचारते आहे. स्वदिच्छाचे वडील हे पत्रकार आहेत. लहानपणापासून ती अभ्यासात हुशार आहे. तिनं MBBSचं शिक्षण स्वतःच्या मेहनतीवर घेतलं. शिक्षण घेताना तिने अनेक पारितोषिकं देखील पटकावलेली आहेत. मात्र मुलीनं मिळवलेलं पारितोषिक पाहून तिच्या वडिलांच्या डोळ्यात देखील पाणी आलंय.
न खाणं न पिणं काही न रात्री झोप लागत डोळ्याला, सतत तिची आठवण करून रडत असतात. म्हणून जेवढ्या लवकर तपास होईल तेवढ्या लवकर बरं होईल, आमची मुलगी लवकर घरी येऊ दे परत.
काय अभ्यासामध्ये देखील हुशार होती स्वतःच्या.
असं पोलीस हा फार हुशार, स्वतःच्या मेहनतीवरती एवढ्या पुढे गेले, शिक्षण घेतलेलं आहे, MBBSपर्यंत पोचलेले आहे. ना तिला कोणी कधी मदत केली ना कोणाकडून घेतली, तिने स्वतःच्या हिमतीवर एवढं शिक्षण घेतलं आहे.
माझी मुलगी मिसिंग झाली हे मला जे जे हॉस्पिटलमधून 5:45 वाजता फोन आला का तुमची मुलगी आज एक्झामला आलेली नाही आहे. माझ्या मुलीने जे काही अपडेटेशन दिलं, ती जाताना परीक्षेला तिला वेळ झालेला आहे, ते CCTV फुटेजच्या पोलिसांनी केलेल्या तपासाच्या अनुषंगाने तंतोतंत जुळते. दुपारी 1:39ला तिचा मोबाईल स्विच ऑफ झालेला आहे. लास्टचं कॉन्टॅक्ट तिने माझ्या बहिणीला केलेलं आहे. चारही फोन जे झालेले आहेत ते माझ्या घरीच झालेले आहेत त्या दिवशी. दोन आणि व्हॉट्सअप मेसेज तिच्या मैत्रिणीला गेलेले आहेत का मी कुठे आहे, काय आहे ते, मी येते कशी आहे ते, एवढं ते पोलिसांनी तपास केलेला आहे, त्यांना माहिती आहे काय आहे ते.
स्वदिच्छा बेपत्ता झाले, ती कुठे आहे याचा शोध मुंबई पोलीस घेत आहेत. याकरता त्यांनी विशेष टीम बनवल्या असून स्वदिच्छाचा शोध घेण्याकरता मुंबई पोलीस अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर देखील करतायत, पण अद्याप त्यांच्या हाती काहीच यश आलेलं नाहीये. स्वदिच्छा 29 तारखेच्या आधी कुठे कुठे गेली होती, तिने कुणाकुणाला फोन केले होते, तिच्या संपर्कात कोण होतं, या सर्वाची माहिती पोलीस घेत आहेत. यात आता मुंबई क्राईम ब्रांच देखील तपास करत असून मुंबई पोलीस दलातील अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी या प्रकरणात तपास करतायत. या पोलीस तपासादरम्यान काही धक्कादायक खुलासे झालेत. जर स्वदिच्छा परीक्षेला गेलीच नाही तर मग तिने घरच्यांना फोन करून परीक्षेला जाते आणि चुकीच्या रेल्वे स्थानकावर उतरली हे का सांगितलं? यामुळे अनेक प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेत. स्वदिच्छासोबत काही विपरीत घडलंय की ती स्वतःहून कुठे निघून गेली आहे, गेली आहे तर का गेली आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं स्वदिच्छा समोर येईल तेव्हाच मिळतील. दरम्यान तिचं इंस्टाग्राम अकाउंट सुरू होतं, तिचं अकाउंट कोण चालवत होतं याचा तपास सध्या पोलीस घेत आहेत. जर स्वदिच्छा परीक्षेला गेलीच नाही तर मग तिने घरच्यांना फोन करून परीक्षेला जाते आणि चुकीच्या रेल्वे स्थानकावर का उतरली हा देखील प्रश्न आता निर्माण झालाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुका येत्या काही दिवसात होणार आहेत. सध्या राज्यात 3 पक्षांचं सरकार एकत्र असल्यानं नवी मुंबईमध्ये देखील महाविकास आघाडी एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जाणार आहे. आज तीनही पक्षांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत जागा वाटप फॉर्म्युल्यावर चर्चा करण्यात आली. पालिकेतील भाजपा आमदार गणेश नाईक यांची सत्ता उलथवून लावण्यासाठी महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे.
आम्ही तिन्ही पक्षांच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे. आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच येणारी महापालिकेची निवडणूक लढवण्याचा हा आमचा 100% निर्णय झालेला आहे.
अतिशय विमनस्क किंवा पराजित मनोवृत्ती त्यांची झालेली आहे आणि त्यांना दिसते की आघाडी जर इथे झाली तर आपण वाऱ्यासारखे उडून जाऊ. त्यामुळं त्या मानसिकतेतून ते खोटे नाटे आरोप करणं, इकडे जाऊन तिकडे जाऊन तक्रारी करणं, एवढाच त्यांना धंदा राहिलेला आहे.
महाविकास आघाडीमध्येच इलेक्शन लढावा असा मतदारांची इच्छा आहे. महाविकास आघाडी लढलं तर BJPला आमची एकच उद्दिष्ट आहे की राहुल गांधीची असेल, पवार साहेबांची असेल, सर्वांची, उद्धव साहेबांची असेल, BJPला कसा हद्दपार करायचा, BJPला हद्दपार करण्यासाठी एक मोठा उपयोग आहे की एकत्र आपण लढला BJP नकाशामध्ये महाराष्ट्रात दिसणार नाही. त्यासाठी ठाम आम्ही भूमिका घेतली सर्वांना. आता आमची वरच्या पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
गेल्या 2 वर्षात अधिवेशनं ही खूपच कमी कालावधीसाठी झाली आहेत, त्यामुळे आम्ही आमदारांचे रिपोर्ट कार्ड तयार केलं नसल्याचं स्पष्टीकरण प्रजा फाउंडेशननं दिलंय. गेल्या 3 विधानसभांच्या कामकाजाचा लेखाजोखा मांडला असून गेल्या 2 वर्षात केवळ 22 दिवस अधिवेशन चाललं. हे गेल्या 2 विधानसभेच्या सुरुवातीच्या सत्राच्या तुलनेत खूप कमी असल्याचं देखील प्रजा फाउंडेशननं म्हटलंय. कोरोना कालावधीत आरोग्यावर विचारलेल्या प्रश्नात 62% कमतरता झाली आहे. शिक्षण विषयक प्रश्नावर 78% आणि गृह विषयावर विचारलेल्या प्रश्नात 53% कमतरता आली असून सर्व आमदारांनी प्रश्न विचारले असले तरी रमेश लटके, विद्या ठाकूर यांनी 3 आणि प्रकाश सुर्वे यांनी केवळ 6 प्रश्न विचारले असल्याचं देखील प्रजा फाउंडेशननं स्पष्ट केलंय. 2020 पासून मुंबईत मृत्यूच्या कारणांची माहिती दिली जात नसून मुंबईत 64,700 लोकसंख्येसाठी एक दवाखाना आहे. मुंबईत आजही 1 लाख लोकसंख्येमागे 298 जणांना टीबी होतोय. नोकरी आणि उत्तम प्रशासनाचं आश्वासन देणारी शिवसेना वगळता एकाही पक्षानं याबाबत अधिवेशनात प्रश्न विचारला नसल्याचा उल्लेख देखील प्रजा फाउंडेशननं केलाय. आणि आता बातमी पाहूयात 10वी 12वीच्या परीक्षांसंदर्भातली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 10वी आणि 12वीच्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर झालंय. शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी ही माहिती दिली आहे. त्यानुसार 12वीची परीक्षा 4 मार्च ते 7 एप्रिल या कालावधीत पार पडेल, तर 10वीची परीक्षा 15 मार्च ते 18 एप्रिल या कालावधीत पार पडणार आहे. याशिवाय 12वीच्या प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा 14 फेब्रुवारी ते 3 मार्च या कालावधीमध्ये पार पडतील, तर 10वीच्या प्रात्यक्षिक आणि तोंडी परीक्षा 25 फेब्रुवारी ते 14 मार्च या कालावधीमध्ये पार पडणार आहेत.
12वीची जी परीक्षा असेल ती परीक्षा लेखी परीक्षा 4 मार्च ते 7 एप्रिल या कालावधीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर इयत्ता 10वीची जी परीक्षा आहे, जी लेखी परीक्षा आहे ती 15 मार्च ते 18 एप्रिल या काळामध्ये होणार आहे. या व्यतिरिक्त ज्या प्रात्यक्षिक, लेखी व तोंडी परीक्षा असतील या 12वीच्या ज्या आहेत त्या 14 फेब्रुवारी ते 3 मार्चपर्यंत होणार आहेत आणि 10वी संदर्भामधल्या ह्या परीक्षा ज्या आहेत त्या 25 फेब्रुवारी ते 14 मार्च या कालावधीमध्ये ह्या परीक्षा होणार आहेत. विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते, आपली परीक्षा ही मागील काळामध्ये जशी ऑफलाईन पद्धतीने होत होती त्याच तऱ्हेने ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. मागील काळामध्ये आपण जसे पेपर देत होता तशाच तऱ्हेचा पेपर पॅटर्न आणि तशाच तऱ्हेचं मूल्यमापन यावेळेला सुद्धा असेल. आणि जे मूल्यमापन आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली परीक्षा जी असते ती आपली परीक्षा लेखी परीक्षा जी असते त्या परीक्षेच्या माध्यमातून जे आपले पेपर असतील त्या संदर्भामधलं ते असेल.
ब्रेक नंतर आपलं बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आणि आता वेळ झाली आहे न्यूज 18 लोकमतच्या आजच्या प्रश्नाच्या निकालाची. आम्ही कू ॲपवर मुंबई सेंट्रल टर्मिनसला नाना शंकर शेठ यांचं नाव द्यावं का हा प्रश्न विचारला होता, ज्यावर अनेक कू ॲप युजर्सनं कमेंट केलेले आहेत. त्यातील एक कमेंट राजू माळी यांनी केली आहे. होय असं त्यांनी म्हटलंय, कारण मुंबईसाठी त्यांचं योगदान अनन्यसाधारण असल्याचं राजू माळी यांनी म्हटलंय. यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. मात्र न्यूज 18 लोकमतकडून एक आवाहन, कोरोना अजूनही आपल्यातून गेलेला नाहीये, त्यामुळे मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करून स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवा आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा News 18 Lokmat.